नमस्कार मित्रबंधूंनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सरचं स्वागत आहे. मी आपला लाडका शुभम पवार. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ चालू करण्याआधी महत्त्वाची सूचना, जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी चॅनल पहिला सबस्क्राईब करायचा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोचवायचा, कारण आपण जी माहिती सांगतो ती कमी खर्चात कसं चांगलं उत्पादन घ्यायचं याविषयी असते. त्यामुळे आजच्या व्हिडिओला आपण चालू करूया. तर मित्रांनो, आता ऊस तुटलेल्या प्लॉटमध्ये मी ऊसाच्या शहाऐंशी झिरो बत्तीस या प्लॉटमध्ये उभा आहे. तर ऊस तुटला आणि ऊस तुटल्यानंतर काय करायचा हा प्रश्न आपल्यासमोर मोठ्या प्रमाणात उभा राहतो. तर आता ह्याच्यामध्ये बऱ्याच पद्धती आहेत मित्रांनो आणि चांगल्या पद्धती आहेत. फक्त यात काय व्हायला लागलं की आपण जो नाहक खर्च जास्त करायला लागलो त्यामुळे ऊस शेती तोट्यात यायला लागल्या. तर ती कशी वाचवायची आणि काय करायचं ह्याविषयी एक चार ते पाच गोष्टी आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पहिली गोष्ट काय आहे, आता समजा तुम्ही ऊस तुटला आणि पाला जर बघितला तुम्ही तर मागे तर हा पाला टाकलेला आहे आणि पायपा वर घेतलेला आहेत. पहिलं काय करायचं आहे, जर ठिबक असेल तर पायपा गुंडाळून बाहेर काढायचे आहेत, कारण ज्यावेळी आपण मल्चर किंवा पाला कुट्टी मारणार आहोत तर त्यावेळी त्या पायपा खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे पायपा बाहेर काढणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट काय आहे की तुम्ही मल्चर मारून घ्या. मल्चर मारल्यामुळे काय होते, तुमच्या ज्या बुडकं आणि पाला, जो बुडक्यातला पाला आहे तो सरीमध्ये कुट्टा करून दाबला जातो आणि बुडकं छाटणीसुद्धा त्याच्यामध्येच होते. म्हणजे एका मेहनतीत तुमचे दोन काम होतात. काय काय शेतकरी आता दुसरी पद्धत अवलंबतात, पहिलं मोठी पालाकुट्टी मारून घेतात. पालाकुट्टी मारल्यामुळे काय होते, अतिशय बारीक पाला च तुकडे होतात आणि पाला लवकर कुजण्यास मदत होते. मल्चरमध्ये तसं होत नाही, मल्चरमध्ये थोडा मोठा पाला राहतो आणि पाला कुजण्यास थोडा वेळ लागतो. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही कोणती पद्धत वापरता, तर मी आधी माझी पद्धत सांगतो आणि नंतर मग बाकीच्या पद्धत ज्या वापरतात त्या मी तुम्हाला सांगतो. आता मी काय करतो, मल्चिंग मारून घेतो. मल्चिंग मारल्यानंतर पाला आपला सरीत जातो. त्याच्यानंतर काय करतो, पाला आपण एका एक सरीत दाबून घेतो. मित्रांनो, थोडा त्रास होईल आपल्याला, एक दोन गळ्यात पैसे जातील, पण पाला आपण काय करायचा, एका एक सरीत दाबून घ्यायचा. आता तुम्ही म्हणाल की असं का, तर आपल्याला पाला कुजवण्याची घाई असते, पण मी याच पाल्याचा उपयोग वर्षभर करून घेत असतो, कारण पाल्यामुळे आपल्या जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन जो असतो किंवा कर्ब जो असतो तो चांगला मेंटेन जर ठेवायचा असेल तर पाला किंवा जमीन आपल्या आच्छादलेली गेलेली पाहिजे. तर ह्याच्यामध्ये विषय काय होतो, एका एक सरीत पाला ठेवल्यामुळं ज्या सऱ्या मोकळ्या होत्या ते त्याच्यामध्ये आपण मेहनत करू शकतो. लागवड किंवा भर लावणे असेल ते एका एक सरीत आपण लावू शकतो. आणि ज्या सरीत पाला आहे तिथं पाण्याचा वापसा चांगला राहतो किंवा उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असेल, हा दुसरा फायदा आहे. जर पाणी कमी असेल तर उन्हाळ्यामध्ये त्याचा वापसा चांगला राहतो पाल्याचा आच्छादन असल्यामुळे. तर ही पद्धत मी अवलंबतो. मग आता काय काय लोक काय करतात, पालाकुट्टी मारतात, बगला मारतात, त्याच्यात लागवड सोडतात, परत बगला मारून परत पाल्यावर आणि लागवड वेगळी सोडतात. तर हा नाहक खर्च वाढतो, कारण पालाकुट्टी मारून परत मल्चर मारून आणि परत बगला मारायच्या, ही तीन मेहनती झाल्या. दोन दोन हजारांनी जरी पकडलं तर सहा ते सात हजार रुपये नुसते मेहनतीचे आपले सुरुवातीला एकरी जात असतात. तर आपण जे करतो त्याच्यामध्ये फक्त आपण मल्चर मारतोय, दोन हजार रुपयेमध्ये काम होतंय, म्हणजे जवळजवळ इथंच आपले चार हजार रुपये वाचतात. तर या दोन गोष्टी महत्त्वाच्या झाल्या. तिसरी गोष्ट महत्त्वाची की बगलामध्ये लागवड पेरावी का? आता बगलामध्ये लागवड पेरावी का हा प्रश्न मोठा आहे, कारण बगला मारण्याची पद्धत जर असेल तर ती तुम्ही बघितलं असेल तर त्याचा फाळ जवळजवळ एवढ्या खाली जात असतोय. त्यामुळे काय होते, लागवड जी आहे ते ज्या आपल्या ऊसाच्या मुळ्या असतात तिथून बरेच खाली जात असते आणि जवळजवळ साठ ते सत्तर टक्के आपण पेरलेली लागवड ही वाया जात असते, रासायनिक खतं ही वाया जात असतात. त्यामुळं बगला वेगला मारायच्या भानगडीत पडू नका. पाला हा असा ठेवा कुजवून, तुम्ही माती माती आड करण्यापेक्षा एका एक सरीत काढा, तो कधीही उत्तम ठरेल. आणि ज्यावेळी तुम्हाला मेहनत असेल, कारण काय होतं काय वेळेला बगला मारून किंवा असं करून सुद्धा आपला पाला कुजत नाही, पाणी कमी असतं किंवा वल कमी असते त्यामुळे कुजत नाही. मग त्यावेळी भर लावताना अडचण येते, मग तेच एकाड एक सरीत आपण भर लावू शकतो. आणि लागवड आता याच्यामध्ये काय करतो आपण, सुरुवातीला कोणतीच लागवड वापरत नाही, फक्त एक फवारणी घ्यायची आहे. यातला हा चौथा आजचा मुद्दा महत्त्वाचा. त्याच्यामध्ये फवारणी कोणती घ्यायची आहे तर बुरशीनाशक आणि एखादं टॉनिक हे दोनच मिक्स करून ऊसावर मारायचं आहे. बुरशीनाशक का मारायचं, कारण जे आता हे छाटलेले बुडके जे असतात त्याच्यावर बुरशी यायला चालू होते, थंडी अतिशय आहे. तर बघितलं असेल मी सुद्धा स्वेटर घातलेला आहे, काय काय ठिकाणी पाच डिग्री सेंटीग्रेडपर्यंत थंडी गेलेली आहे. तर ही थंडीमुळे काय होतंय किंवा वल जास्त असल्यामुळे काय होतंय रात्रभर त्याच्यावर बुरशी येते. म्हणजे आपल्या जमिनीचं निर्जंतुकीकरण करणं खूप महत्त्वाचं असतंय. मग निर्जंतुकीकरण करायचं असेल तर कार्बन डायझाम हे घटक असलेलं बुरशीनाशक, फंगसाईड काय तुमच्या भाषेत आणि वेगळं नाव असेल तर ते वापरून घ्या. बाजारात विविध कंपन्यांचे बरेच प्रोडक्ट अवेलेबल आहेत, मी कुठलं हेच वापरा म्हणून सांगणार नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला जे सोयीस्कर जे उपलब्ध आहे ते तुम्ही बुरशीनाशक आणि टॉनिक एखादं त्याच्यामध्ये मारून घ्या. ही फवारणी महिन्यातनं एक दोन वेळा, आज जर मारली तर आणि एक वीस दिवसानं मारून घ्या, म्हणजे आपलं पीक जे आहे हे निर्जंतुकीकरण होते. आणि मित्रांनो ज्यावेळी आपण समजा एका सरीत माझ्या पद्धतीने जर तुम्ही केलं तर लगेच टाकू नका, तुम्ही एक महिनाभराने किंवा पंधरा दिवसांना आळवणी सोडा. त्याच्यामध्ये ह्युमिक असेल, एकोणीसशे एकोणीस असेल किंवा बारा एकसष्ट असेल, अशा पद्धतीच्या आळवणी सोडू शकता. टॉनिकची एखादी बाटली घाला त्याच्यात, अशा प्रकारे आळवणी सोडू शकता किंवा ड्रिपने घालू शकता, ड्रिप असेल तर. लागवड लगेच टाकायची गरज नाही, त्याच्यामुळे चांगल्या ॲक्टिवेट झाल्या, जरा ह्युमस जमिनीमध्ये चांगला तयार झाला की मग लागवड टाका. म्हणजे काय होतंय, जेवढी लागवड टाकल आपण त्यातले एक दहा टक्केच वाया जाईल, सत्तर ते ऐंशी टक्के आपली लागवड हे पिकापर्यंत पोहोचवण्याचं काम चांगल्या पद्धतीने होईल. तर या गोष्टी मित्रांनो पाळायच्या आहेत. आणि यातला सर्वात शेवटचा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो, पाणी पहिलं कधी द्यायचं? तर पहिलं पाणी देताना गडबड करू नका. आपली जमीन कोणत्या पद्धतीची आहे ते बघा, त्यातला वापसा कसा आहे बघा. थोडे चार पाच दिवस आपण नेहमी पाणी पाजतो त्यापेक्षा कोरडी ठेवा. आणि काय करा, जमीन तापू दे. तापल्यामुळे काय होतंय, जमीन तापल्यामुळं आधीच याचं निर्जंतुकीकरण चांगल्या पद्धतीने तापल्यामुळेच होतं. आणि दुसरी गोष्ट काय आहे की जे फूट आपली नवीन कोंबांची निघते ती चांगल्या पद्धतीने निघण्यास मदत होते. तर दहा ते पंधरा दिवसाच्या अंतरानं पाणी द्या, म्हणजे ऊस तुटून गेल्यानंतर तुमची जी मेहनत आहे पाला काढणे. आता पाला कुट्टी मारताना पण ऊस गेला की लगेच मारू नका, पाला जरा खडखडीत वाळू दे, चार पाच दिवस रानातच पडू दे, मग चार पाच दिवसांनी तुम्ही पाला कुट्टी मारा. तर अशा प्रकारे आपलं हे नियोजन करायचं आहे. तर खोडवा ऊस जर आपल्याला दोन टनानं घालवायचा असेल तर मी सांगतो त्या पद्धतीनं कमी खर्चात, आता मी तुम्हाला सांगितलं की निम्म्या किमतीतच आपण सगळा विषय होतो. आता आपलं खोडवा आहे ते तुम्हाला मी गेल्यावर किती टन भरते त्याचा हिशोब देतो. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही पण कळवा की तुमच्याकडे कोणत्या पद्धती अवलंबल्या जातात आणि तुमच्याकडं अजून काय बाकीच्या पद्धती असेल तर त्या मला कळवा आणि कोणत्या पद्धतीने तुमचं उत्पन्न वाढलं असेल ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत थांबूया, धन्यवाद. नमस्कार मित्रमंडळी.